नमस्कार, कथाबुक मराठी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. शेवटचा बस थांबा. कथा चालू करू. राजेश हा एक सॉफ्टवेअर इंजिनियर असतो. ऑफिस लांब असतं, त्यामुळे तो रोज रात्री उशिरानं शेवटची बस पकडतो. त्या दिवशी काम थोडं जास्त झालं आणि रात्री 11:45 11:45च्या शेवटच्या बसला तो चुकतो. परत येताना त्याला एक ड्रायव्हर विचारतो, स्टॉप नंबर 13 बस चालू आहे, तू बस. राजेश काहीही विचार न करता त्या बसमध्ये बसतो. बसमध्ये अजून 4 प्रवासी असतात. सगळे शांत, चेहऱ्यावर काहीच भाव नाहीत. बस सुरू होते. राजेश खिडकीबाहेर बघतो, पण रस्त्यावर ना दिवे ना लोक, फक्त धुके. त्याचं लक्ष बसमध्ये जातं. सगळे प्रवासी एकाच वेळी त्याच्याकडे पाहत असतात. तो घाबरून बस ड्रायव्हरकडे जातो. भाऊ, ही बस कुठे चालली आहे? ड्रायव्हर काहीच बोलत नाही, फक्त एक आरसा समोर असतो आणि त्यात ड्रायव्हरचा चेहरा नसतोच. राजेश बसमधून उतरायचा प्रयत्न करतो, पण दरवाजे बंद होतात. तो मागं वळतो आणि पाहतो की बाकीचे प्रवासी एकामागोमाग उठत आहेत. ते चालत चालत त्याच्याच जवळ येत आहेत. एक वयस्कर स्त्री हळूच म्हणते, तू स्टॉप नंबर चुकलास, आता इथून परत जाणं शक्य नाही. राजेशची धावपळ. तो घाबरून बसच्या मागच्या बाजूला जातो. मागच्या खिडकीतून बाहेर बघतो. तिथं त्याचा मृतदेह रस्त्यावर पडलेला दिसतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं, त्या रात्री तो खरं तर अपघातात मरण पावला होता आणि ही बस म्हणजे मृतांच्या आत्म्यांची बस आहे, जी स्टॉप नंबर 13ला त्यांना त्यांच्या शेवटच्या जागी घेऊन जाते. राजेश आरडाओरड करतो, मदतीसाठी ओरडतो, पण कोणीच ऐकत नाही. बस शेवटी एका गडद दरीजवळ थांबते. ड्रायव्हर वळतो आणि बोलतो, स्टॉप नंबर 13, तुझा शेवटचा थांबा आला. दुसऱ्या दिवशी सकाळी वृत्तपत्रात एक बातमी येते, युवकाचा रात्री अपघातात मृत्यू, शरीर तासाभरानं गायब.
धन्यवाद. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन कथा ऐकायला बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.